जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
भारतीय जनता पार्टीच्या पाच क्रमांकाच्या उमेदवारांचं त्या ठिकाणी पाठबळ हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी दिलेलं आहे. अनेक ज्येष्ठ लोक म्हणजे जी एस पाटील साहेब आहेत, पडते आहेत, निकेतन आहेत, असे संघटनेमध्ये, महानगरपालिकेमध्ये अनेकांनी अनुभवी का लोक ही आज या चारही उमेदवारांच्या पाठीशी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे येणाऱ्या पंधरा तारखेला खूप मोठ्या संख्येनं ह्या ब्रह्मराक्षसांच्या विरुद्ध आणि चांगल्या उमेदवारांच्यासाठी नागरिक मतदान करतील आणि सोळा टा सोळा तारखेला या चारही उमेदवारांचा विजय झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं वातावरण, एक सकारात्मक वातावरण आपल्याला या प्रभाग क्रमांक पाचमध्ये बघायला मिळेल.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे.